नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत शिलाई मशीन दोन हजार चोवीसबद्दल सर्व माहिती. तर कोण पात्र आहे, कोणते कागदपत्रे लागतात, वयाची अट काय आहे आणि फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शिलाई मशीन योजना ही सरकारची एक महत्त्वाची योजना आहे जी विशेष महिलांसाठी आहे. या योजनेचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आणि रोजच्या संधी उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शिलाई मशीन मोफत दिली जाते. या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी काही पात्रता आहे, तर काय पात्रता आहे ते बघूया. तर अर्जदार महिला असावी, म्हणजे ही योजना फक्त महिलांसाठी आहे की आणि महिलांचं वय वीस ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावं, म्हणजे महिलाचं वीस आणि चाळीस वर्षापर्यंत हे वय असावं. अर्जदार महिलेचे कौटुंबिक उत्पन्न ठराविक मर्यादापेक्षा कमी असावे. तर मित्रांनो, या योजनेत काही ठराविक मर्यादा आहे, त्या मर्या मर्यादित योजनेअंतर्गत हे उत्पन्न महिलेचं असावं. कुटुंबातल्या एकाच म व्यक्तीला लाभ मिळू शकतो, म्हणजे घरात एक महिला असेल तर या योजनेचा लाभ फक्त एकाच महिलेला मिळू शकतो. अर्ज करताना तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला हे कागदपत्रे लागू शकतात, जसं की तुमचं आधार कार्ड, ते ओळख ओळखसाठी लागतं तुमचं आधार कार्ड, नंतर रहिवास प्रमाणपत्र, नंतर उत्पन्नाचा दाखला, नंतर तुमचे दोन पासपोर्ट साईज फोटो, कुटुंबातील एक सदस्य असल्याचे प्रमाणपत्र. तर हे असे तुम्हाला एक कागदपत्र लागणार आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यासाठी तुम्ही शासकीय संकेतस्थळावर जाऊन फॉर्म भरू शकतात. म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म आहे तो काही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती भरू शकता तुमच्या मोबाईल कम्प्युटरमधून, किंवा तुम्ही जवळच्या महिला व बाल विकास विभागाच्या कार्यालयात अर्ज करू शकता. खालीलप्रमाणे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे. तर सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवरती जा, त्यानंतर तुम्ही अर्जदाराचे नाव, पत्ता, वय, उत्पन्न यासारखी सर्व माहिती भरा. आवश्यक कागदपत्र तुम्हाला लागणार ते मागे तुम्हाला बोललो ते कागदपत्र व्यवस्थित अपलोड करा, सर्व माहिती तपासा आणि हा फॉर्म सबमिट करा. अशा प्रकारे हा फॉर्म तुमचा भरला जाईल. तर मित्रांनो, ही होती शिलाई मशीन योजनेची. जर तुम्हाला या योजनेत काही उपयोगी वाटत असेल तर नक्की अर्ज करा. जर मित्रांनो, ही होती शिलाई मशीन योजनेची माहिती. जर तुम्हाला ही योजना उपयोगी वाटत असेल तर नक्की अर्ज करा आणि इतरांना ही माहिती शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील महत्त्वाच्या योजनांसाठी माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.